नारायणगाव आठवडे बाजार ते नारायणगाव बसस्थानक चौक या जुन्नर रस्त्यावरील पूर्व वेस ते बस स्टँड चौक हे रखडलेले काम येत्या 8 दिवसात सुरू न केल्यास सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कार्यालयावर टाळे ठोकणार असल्याचा इशारा नारायणगावचे उपसरपंच योगेश उर्फ बाबू पाटे यांनी दिला आहे. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभाग जुन्नरचे अधिकारी केशव जाधव यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क केला असता विधानसभा निवडणुकीसाठी कामगार बिहारला गेले, ते आल्यानंतर तेथील काम सुरू करू असे आश्चर्यजनक विधान त्यांनी केलंय. ऐन दिवाळीच्या तोंडावर संबंधित ठेकेदार काम सुरू करणार होते, मात्र दिवाळीनंतर हे काम सुरू करा अशी विनंती स्थानिक व्यापाऱ्यांनी केली. त्यानंतर विनंती मान्य करून दिवाळीनंतर काम सुरू करण्याचं ठेकेदारांनी मान्य केलं. मात्र दिवाळी होऊन तब्बल महिना संपत आला तरीही अद्याप काम सुरू न झाल्याने सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना व संबंधित ठेकेदारांना जाब विचारला असल्याचे पाटे यांनी सांगितले. पूर्ववेशीपासून ST स्टँडच्या चौकापर्यंत दोन्ही बाजूंनी ड्रेनेजचे काम करायचे असल्याने अवघ्या 2-4 दिवसांचे काम असल्याची माहिती पाटे यांनी दिली. त्यानंतरही रस्त्याचे काम ठेकेदारांनी अद्याप सुरू केले नाही. आणखी 8 दिवस वाट पाहू, अन्यथा सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कार्यालयावर आंदोलन करून टाळे ठोकू असा इशाराही त्यांनी दिलाय. यावेळी नारायणगाव विकास सोसायटीचे चेअरमन व विघ्नहर साखर कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे, माजी उपसरपंच संतोष वाजगे, विकास तोडकरी, ज्ञानेश्वर आवटी, अजित वाजगे, बाळा वावळ, नंदू अडसरे, ग्रामपंचायत सदस्य हेमंत कोल्हे, गणेश पाटे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर आवटी आदी मान्यवर उपस्थित होते. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
मध्ये खरं तर दिवाळीच्या आसपास काम चालू करायचा त्यांनी निर्णय घेतला होता, परंतु दिवाळीचा असल्यामुळे सगळ्या स्थानिक व्यापाऱ्यांनी आपल्याला पत्रव्यवहार केला होता आणि आपण त्यानुसार त्यांना म्हटलं होतं की दिवाळी संपल्यावर तुम्ही काम चालू करायला हरकत नाही. त्यानुसार खरं तर बांगर साहेब, जाधव साहेबांशी पण मिटिंग झाली आणि बांगर साहेबांशी पण मिटिंग झाली, पण हे दोघांच्याही माध्यमातून संदीप बांगरांनी अजून काही काम चालू केलं नाही. मग आता हा शेवटचा इशारा आहे की जर यांनी 8 दिवसात आपलं काम चालू केलं नाही तर निश्चित स्वरूपात ह्या कामाच्या संदर्भात जर काम चालू नाही आलं तर ऑफिसला टाळे ठोकण्यात येतील किंवा तत्सम काही आंदोलन आपल्याला काही करता येते. या अनुषंगाने हा तुम्हाला तुमच्या माध्यमातून हा खरं तर PWDच्या अधिकाऱ्यांना हा इशारा आहे.
शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील नारायणगावमध्ये आपण सध्या उभा आहोत आणि आपण पाहू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांची एक मोठी वेस या ठिकाणी माझ्या डाव्या बाजूला उभी आहे. आपण ती नंतर पाहणारच आहोत, परंतु मुद्दा असा आहे की गेले अनेक दिवसांपासून, म्हणजे अनेक वर्षांपासून म्हणू शकतो आपण, गेले अनेक महिन्यांपासून या जुन्नर नारायणगाव रस्त्यावर जो गावातून रस्ता जातो या गावाच्या रस्त्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीटकरणचं अर्धवट काम राहिलेलं आहे. आपण माझ्या डाव्या बाजूला जर पाहिलं तर इथं खूप असं गलिच्छ प्रकारे गटार साचलेलं आहे आणि अगदी माझ्या पाठीमागच्या बाजूला जर पाहिलं तर आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज आणि महात्मा फुले यांचे पुतळे आहेत आणि अशा प्रकारे या रस्त्याचं काम गेले अनेक महिन्यांपासून बाकी आहे, आपण पाहू शकतो. याबाबत आपण या सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अभियंता आहेत जाधव यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्याशी संपर्क साधण्याचा आपण प्रयत्न करतोय, परंतु त्यांचं उत्तर अतिशय आश्चर्यजनक आलं. बिहारची निवडणूक होऊ द्या, बिहारच्या निवडणुकीला कामगार तिकडे गेलेत, ते आल्यानंतर रस्त्याचे काम होईल असं आश्चर्यजनक उत्तर त्यांनी दिलंय. या कामाचा जो ठेकेदार आहे या ठेकेदाराला पण आपण प्रयत्न केला फोन करण्याचा, परंतु त्यांनी देखील फोन उचललेला नाहीये. आपण पाहणार आहोत येत्या काही दिवसात हे काम जर पूर्ण झालं नाही तर स्थानिक जे प्रथम लोकनियुक्त सरपंच आणि विद्यमान उपसरपंच योगेश उर्फ बाबू पाटे हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळं ठोकणार आहे. या संदर्भात त्यांनी बाईट देखील दिला आहे, पाहणार आहोत. त्याचप्रमाणे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन संतोष नाना खैरे यांनी देखील हा रस्ता झाला नाही तर आपण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकणार आहोत असा इशारा दिला आहे. गटाराचं काम बाकी आहे, रस्त्याचं इथून स्टँडपर्यंत काम बाकी आहे आणि अशी अनेक कामं जी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येतात ती अतिशय अपूर्ण आहेत. आपण हळूहळू या अपूर्ण कामांचा वेध घेणार आहोत. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपलाआवाज, नारायणगाव.